शिवसेनेतील फुटीनंतर ठाणे जिल्हा एकनाथ शिंदेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला असं चित्र गेली 2 वर्ष दिसत होतं. विशेषतः पूर्व कोपरी मतदारसंघ हा शिंदेंचा अभेद्य बालेकिल्ला मानला जात होता. मात्र याच किल्ल्यात आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं मोठा सुरुंग लावल्याचं धक्कादायक दृश्य समोर आलंय. मंगळवारी ठाण्यातील 20 ते 22 वर्षांपासून उपशाखा प्रमुख आणि विद्यमान उपविभाग प्रमुख असलेले आबा मोरे यांनी मोठा निर्णय घेतला. त्यांच्या नेतृत्वाखाली 200-300 शिवसैनिक मातोश्रीवर दाखल झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल झाले. मोरे हे माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील यांचे विश्वासू मानले जातात. त्यांच्या या प्रवेशामुळे कोपरीतील राजकीय समतोल ढासळला असून शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. दरम्यान मागील काही दिवसात भाजपनं शिंदे गटातील काही पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांना आपल्या गळाला घातलं. त्यामुळं शिंदे भाजप समीकरणात तणाव निर्माण झालाय. अशातच उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं शिंदेंच्या बालेकिल्ल्यातूनच मोठी घुसखोरी करत वातावरण आणखी तापवलंय. आबा मोरे यांनी शिंदे गटावर गंभीर आरोप केलेत. त्यांच्या मते ज्येष्ठ शिवसैनिकांना योग्य मान सन्मान दिला जात नाही. स्थानिक पदाधिकारी आणि माजी नगरसेवक मनमानी करतात. मागील 9 वर्षात स्थानिकांना एकही लक्षणीय काम मिळालेलं नाही. या सर्व गोष्टींबाबत त्यांनी अनेक वेळा वरिष्ठांना कळवलं, मात्र कुठलीच दखल न घेतली गेल्यानं अखेर त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचं मोरे यांनी सांगितलं. मातोश्रीवरील त्यांच्या पक्षप्रवेशावेळी माजी खासदार राजन विचारे, युवासेना कोपरी 5 पाखाडी विधानसभा प्रमुख राजेश वायाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या घडामोडीमुळे पूर्व कोपरी मतदारसंघात शिंदे गटासाठी आव्हानांचं नवं पर्व सुरू झालं असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घटना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.